सोलापूर न्यूज मध्ये स्वागत सांगतो की आदरणीय देशमुख साहेब भाद हे ज्येष्ठ नेते आहेत आपण सगळेजण बघतो आम्ही सगळेजण एकत्र मिळून काम करतो आणि मी ते त्यांच्या पक्षा वेळाच राहणार आहे तेव्हा आम्ही सगळेजण एकत्र मिळूनच काम करत असतो आपण आला असं काम वाटतं मला माहिती नाही आम्ही अनेकदा भेटत असतो अनेक विषयावर चर्चाही होत असते परंतु आपल्या बघण्याचा दृष्टिकोनच थोडासा असा वाटतो पण तसं कुठलेही आमच्या चौदामध्ये बनलेत नाही आणि आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पक्षाचे सैनिक आहोत आणि आम्ही सगळे मिळून हिंदुत्वाचे सैनिक आहोत आणि सगळे सकाम करत समाज सुधारक आणि त्यांनी आपल्या साहित्यातनं या देशामध्ये खूप मोठे विचार या समाजाचा समाज घडवण्यामध्ये विचार आपले ठेवले

अन्नभाऊ साठेजीना भारतरत्न पुरस्कार मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या खूप भावना होत्या की बारा वाजेपर्यंत या बैठकीला मान्यता मिळावी अशा पद्धतीच्या भावना आहे ते एक दोन तीन वेळा बोललेलो आहे आताही मी गेल्यानंतर प्रशासनाची मिटिंग घेतोय आणि माझा प्रयत्न राहील की या मिरवणुकीमध्ये शांततेनं व्हावी आणि अगदी होत असताना थोडासा वेळ अधिकचा लागला तरी सुद्धा प्रशासनानं आणि सगळ्या गाव लोकांनी सहकार्य करावं हो। अशा पद्धतीने माझ्या भावना पण एक लक्षात आपण घेतलं पाहिजे की काय कोर्टाचे डायरेक्शन आहेत काय कोर्टाचे निर्णय आहेत त्या सगळ्याचा सन्मान पण आपण केला पाहिजे या सगळ्याचा सन्मान राखून जे काय निर्णय घेता आहेत तो निर्णय आपण आज या ठिकाणी घेणार आहोत महत्वाचं हिंदू न आतंकवादी ठरवणाऱ्या प्रवृत्तीला धडा या निकालात मिळाला असेल खूप मोठी चपराट करणार असली असेल आणि अशा पद्धतीचं देशद्रोही वातावरण तयार केलं होतं ते काँग्रेस पक्षाने त्या पक्षालाही या ठिकाणी कोर्टाने खूप मोठी चपराट दिलेली आहे आणि या ठिकाणी हिंदू ऐक्याचा विजय झालेला आपण सगळेजण बघताय आणि हिंदू कधी आतंकवादी असू शकत नाही हिंदू हा विचार आहे आणि या विचाराचे आज अख्या देशभर आपण बघतो या विचाराने देशाच्या प्रगतीच्या दिशेनं हा विचार घेऊन जातो तेव्हा अशा पद्धतीचं हिंदू धर्माला हिंदू संस्कृतीला मतदान करण्याचं पाप काँग्रेस पक्षाने करू नये हे आपण सगळेजण बघतोय की सरसंघाच्या अलकांना अटक करणं हे त्यांच्या त्यांच्यातली गोष्ट नाही त्या विषयावर मी काय बोलणार पण मी आपल्याला सांगेन की कशा पद्धतीनं सत्तेचा वापर करून हिंदू संस्कृतीला धोका पोचवण्याचं काम हिंदूंना बदनाम करण्याचं काम हिंदूंना आतंकवादी ठरवण्याचं काम हे काँग्रेस सरकार कसं करत होतं हे या निमित्त आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे त्यामुळे अशा प्रवृत्तीचा आम्ही मनापासून निषेध करतो आणि जे तपासामध्ये तपास अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांच्यासाठीच ते धक्कादायक आहे म्हणजे कुठल्या पातळीवर ही प्रवृत्ती जाऊ शकते हे या निमित्तानं आपण सगळ्यांना बघितलं असेल त्यामुळे सरकारमध्ये असताना हे सगळेच पक्ष होते सरकारमध्ये त्या सरकारमधल्या पक्षांना आपल्याला या निमित्तानं बघितलं पाहिजे की त्यांची प्रवृत्ती काय आहे आणि ती किती खालच्या पातळीपर्यंत पोहोचू शकतात हे या निमित्तानं आपले छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचा आपल्या सगळ्यांच्यासाठी आदर्शवत आहेत आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणावत आहेत आणि आपण अशा महापुरुषाचा अवमान होणं हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं मला वाटतं समाजासाठीही चांगलं नाही अशा प्रवृत्तीने अशा गोष्टी करू नयेत या निमित्तानं आपण सगळ्यांनीच या प्रवृत्तीचा निषेध केला पाहिजे आणि अशा या असं करू नये हे आणि मी आपण सगळ्यांनी त्याला सांगितलं पाहिजे परंतु अशा घटनेचा निषेध होणं स्वाभाविक आहे आणि काही समाज विघातक प्रवृत्ती अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात निवडणुका आल्या की अशा पद्धतीच्या काही गोष्टी घरावरून आणतात त्यातून काही आपल्याला मतामध्ये मदत होते का अशा पद्धतीचं वातावरण तयार करतात कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं सरकार माहितीचं सरकार आढळल्या निर्णय काम करते आपण बघताय सर्व आढावा हे सरकार जेव्हा विकासात मग काम करत आहे तेव्हा या सरकार करून काहीच नाही तेव्हा मग अशा काही घटना घडवायच्या त्यातून काहीतरी निर्माण करायचं आणि त्याचाच हा मला वाटतं भाग आपण पाहतो सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका